जेवण ते पाणी टाकलं जातं, जे होतं पाणी टाकलं तर.
आणि टाकायचं काम नाही, त्या भात इतकं राहील दोन ह्याच्यात जाऊन. खराब नाही त्या, आम्ही पाण्यात ठेवते, जित्याचे तर सगळे जित्यात.
सगळे जितेच येतात.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav vlog चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या भावना आणलेत मासुळ्या, तर तुम्हाला दाखवू शकतो. हे बघू शकता किती आणलाय.
अरे ते वळणार आहे, ते काढ रे म्हणे, याला नाही म्हणे जरा.
साजऱ्या मोठे मोठे पापलेट ते घेऊन आलाय.
काढ ना म्हणे बरोबर. खाशाल गाठ मारेली हाट.
तर बघू शकता मित्रांनो.
मागं लोटत असतात म्हणून काढ. काय माहिती नाही.
त्या टोपल्यात नको काढू रे, बारक्या का नाही.
मी काय म्हणलो नाही ते
बारक्या टोपल्यात काय?
मोठाले आणले, घे बाहेर. हे बघा मनोज काका आपले.
आता आपलं संतोष मामा जीव
म्हणे बाई, बागड्यात ते आणलं नाही ना अर्धा किलो तुम्हाला.
एकाच जाता.
हम्म, इतके जण येतात का?
भाजी पुरत्या जण लागतात जराशा.
इकडे इकडे इकडे.
प्लास्टिकच्या टोपल्यात काढायचं.
इकडे.
त्याच्यात न्यायचं मग.
इकडे नाही.
हे असं एवढ्या
डायरेक्ट कोण?
नको ना.
निघत नाही रे त्याच्या. काटे येत नाही.
पायातच नाही कुठे, जवळ नाही.
तुम्ही आणाले कुठून एवढा माल?
लय भारी.
एक बारीक नाही.
अरे त्याचं ते सोड ना.
भरलीच नाही बारीक.
किलोची कोरडी. हो, पंधरा.
पावशेर भरत नाही.
हे कोणता आहे?
किलो किलोचे आहेत ना?
किलोच्या वर ये.
किलो दीड किलो, किलो दीड किलो.
ते केवढे अर्धे आले रे?
काय पाहिजे तेवढे ना.
तुम्हाला किती न्यायचं ते सांगा, मी देतो बरोबर.
ते तात्या, काय म्हणतात ते तांगड होते.
त्या गाडी आली तुमचीच.
आधी गाडी आपली तर त्या अरे तुम्ही काढल्या कडा मग.
लॅम्बोर्गिनी आली.
तुगड्या टोपल्यात नेत असतात.
अरे इतके जर काय बाबा ते काय.
पाहू दे. हे बघा.
मोठी गाडी.
मोठी.
दोन का दोन.
जाऊ दे काय.
हम्म.